काय राजेश, येताना घर मिळालं ना व्यवस्थित? तुला वेळ नाही ना गेला?
नाही नाही, काहीच नाही. कसं आहे तुम्ही? खूप वर्षांनी भेटलो ना आपण, मला बरं वाटलं तुम्हाला भेटून. <laughs>
हा, मी बरा आहे. तुझा बाप माझा लंगोटी यार होता.
हो.
ते असताना माझं जाणं येणं होतं, पण तुझा बाप अचानक गेला आणि माझं जाणं येणं थांबलं, भेटी गाठी थांबल्या.
हम्म.
मी आज तुला इथे विशेष कारणासाठी बोलवलंय.
बोला.
हे बघ ते विशेष कारण, ही माझी मोठी लेक छबी, हिच्या लग्नाच्या संदर्भात बोलवलंय.
हम्म.
बाळा तू बस बस बस.
काय छबू, सॉरी सॉरी, काय छबी कशी आहेस? पाहताची बाला माझा कलेजा खल्लास झाला.
काय जिजू, कसे आहात? ताई छबडी तुम्हाला आवडली? मग तिची लहान बहीण मनुडी आवडली की नाही?
हो.
मग तुझं काय मध्येच बाबा?
हे पिंडोक, तुला काय कळते? नुकता पाहिलेल्या माणसाला डायरेक्ट बिझी करून टाकते. गप्प बस.
हो सर, ओढून ओढून तुमचा घसा ओढून करून कोण.
अहो राजेश, ती अल्लड आहे आणि ती डोक्याने सुद्धा मंद आहे, तिच्याकडे नको लक्ष देऊ.
बाबा, मी अल्लड नाहीये. माझं अठरावं वर्ष पूर्ण झालंय. एव्हाना माझे दोन बॉयफ्रेंड होऊन गेले.
तुमची म्हणून पराक्रमी दिसते.
एक कार्टे मंदबुद्धी, गप्प बस, गळा घालून तुझा. काय बोलतेस तू?
अहो बाबा, या बाबतीत मी सिनियर आहे दीदीची. माझे दोन बॉयफ्रेंड होऊन गेलेत आणि दीदीचे एकच झालाय.
हद्द झाली या मुलींची. काय करू हे कळत नाही. कुठच्या ट्रॅकवर जाऊन उभं राहू, मध्य रेल्वे की पश्चिम रेल्वे?
हो सर, टेन्शन अजिबात घेऊ नका. मी दोघीशी पण लग्न करायला तयार आहे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे.
अरे भल्या माणसा, तुला देवाने दोन डोळे दिले, फक्त बुबुळं दिली आहे, तू खड्ड्यात उडी मारतोय. तुला माझ्या हार्दिक शुभेच्छा.